नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा आज जोरदार ते मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर आज चार जून गुरुवार कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात तुमच्या गावात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, शिरपूर, जळगाव, पारोळा, धुळे या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. तर मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, सिल्लोड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागात ढगाळ वातावरण व हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मुंबई, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. चिपळूण, रत्नागिरी या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. तर सातारा, कराड, वाडूज, विटा या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण, काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. कोल्हापूर, सांगलीमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बार्शी, तुळजापूर, पेठ, सोलापूर, पंढरपूरच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर माजलगाव, परळी, केज, बीड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. जिंतूर, हिंगोली, उमरखेड, नांदेड, अकोला, परभणी या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस राहील. वाशिममध्ये काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर कारंजा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर खामगाव, चिखली, अकोला, अकोट या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर वरुड, आर्वी, अमरावती, अचलपूर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. तर नागपूर, घोटी या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर वारसावणीमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. गोंदिया या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आपल्याला आज पावसाचे वातावरण काही ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाची उघडीप असली तरी ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.